ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडीही नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का मला? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नाळगावाच्या खंडोजी नेवसे पाटलांची म्या लेक. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लगीन झालं. नंतर हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो माणूस काय साधा सुद्धा माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांना उंबरा वलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातील माणसं बरी, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण यावर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा प्रचार हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. ज्योतिराव शिक्षणाचा प्रचार करत असताना फरान नावाचे एक ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रचार करायचा आहे ना, so educated woman is a first, because if a woman educated the whole family will be educated. पण तुम्ही माणसे वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाहीत. So bad, so bad mister Phule. झालं, ते घरी आले अन माझ्याकडं पाटी पेन्सिल घेऊन आले अन मला म्हणाले, सावित्री आजपासून म्या तुला शिकवणार. अन झाला सुरू माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बे एक बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, हाच माझा ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले अन म्या काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवारी एक जानेवारी पुण्यातील भिडेवाड्यात आम्ही पहिली शाळा सुरू केली. त्याली त्यातील मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शेरपटासारखं वागलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं वागलात तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेकोई सुरू केली. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतला तर कोणाचा धर्म बुडतो? इतका टक्का असतो का हो हा धर्म? अहो, शाळेत जाताना माझ्यावर शिक्कल फेकलं, मी सहन केलं, शेण केलं तरीही मी सहन केलं. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता आणि तेवढ्यातच एक माणूस समोर येऊन बोलतो, ए टावळे, कुठं निघालीस? आधी आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहिती नसावं, आम्ही सुद्धा ज्योतिराव पहिलवानाच्या पत्नी आहोत ना. अशी घेतली आणि सणकण त्याच्या कानाखाली वाजवली अन सुनावलं, आज आलायस थोबाड फुटले, पण उद्या मात्र पुन्हा आलास तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन, तुझ्या रक्ताने ही धरती रंगवेन.
स्त्री कोणत्याही जातीची वा धर्माची असो, ती नेहमीच अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर तिने सती जायचं. अहो, तिचा नवरा वारलाय तर तिचा काय दोष? यावरच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रकाशन सुरू केली, सतीबंदी सुद्धा बंद केली. आणि अशातच आम्ही काशीबाई हिचा मुलगा म्हणजेच यशवंताला दत्तक घेतलं. त्याच्या तुरु तुरु पावलांनी आमचं घर कसं फुलून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. आणि अशातच पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. काखेत गाठ येऊन लोक धडाधडा मरू लागली. आम्ही यशवंताला सांगितलं, यशवंता आपल्याला हॉस्पिटल उभारायची आहे. यशवंतानं हॉस्पिटल उभारली. आम्ही त्यात प्रत्येक रुग्णांचा उपचार करत होतो. पण पण प्लेग हा एक संसर्गजन्य रोग होता. तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळे आम्ही जगलो हे समाजासाठीच ना. जर आम्हाला मरण पत्करावं लागलं तर हे मरणा तुझं स्वागत आहे. अहो, सावित्रीची सावित्रीबाई झाली. अन बघता बघता आमच्या अठरा शाळा झाल्या. आम्ही केशवपण, सतीप्रथा यावर काम केलं, कारण आनंद होता तो आयाबाईंना शिकवण्याचाच ना. म्हणूनच म्हणते, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, नती गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण कारण जर एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा राहतो, पण जर मुलगी शिकली तर पूर्ण घराला शहाणा करते. म्हणूनच मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.